राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, रविवारी सकाळीच घेऊन आलेलो आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी आनंदाची बातमी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पटापट भाव सांगतो, सर्व बाजार समिती वेगवेगळा भाव आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, दोनच मिनिटात सांगतो. कोल्हापूर येथे मित्रांनो कांदा जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. या ठिकाणी सहा हजार चारशे एक्कावन्न आवक झाली. तर सोलापूर या ठिकाणी लाल कांदा एकवीस हजार तीनशे तेहतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. धुळे येथे लाल कांदा तीनशे एकाहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे साठ रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो धाराशिव येथे लाल कांदा सव्वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जालना लोकल कांदा नऊशे बहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा मित्रांनो सव्वीसशे रुपयापर्यंत या ठिकाणी कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा अठ्ठावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो शेवगाव नंबर एक जातीचा कांदा बाराशे नव्वद क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा आठ हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा तेहतीस हजार सहाशे सहासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अठरा हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे, तर चंद्रपूर गजोड्याचे सर्वात जास्त सत्तावीसशेपर्यंत भाव चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.